पोरांसाठी बनवायचं म्हणजे एक वेगळा उत्साह <laughs> येतोय माझ्यामध्ये.
क्लीन करून झाडून परत लावले सगळं सामान.
देवबाप्पा पण स्वच्छ केले फक्त. दूरवर दिसणारा निसर्ग आणि सगळीकडे खूप सारं पाणीच पाणी. हे पावसाळ्यातलं सीन हे तर सगळीकडेच असतं खूप सारं, पण हे असे लांब लांबपर्यंत नजर जाईल तिकडे दिसणारी ही भात शेती आणि ऊस शेती, असं जर कुठं दृश्य असेल तर ते आमच्या Kolhapur आतच. खूप दूरवर अशी ही बघू शकताय तुम्ही पसरलेली आहे शेती आणि इतका हिरवागार इकडचा परिसर आणि इकडचं वातावरण. मी आहे आता Mahalaxmi trainमध्ये. सकाळचे वाजलेले आहेत 6:30 आणि थोड्या वेळात आता Kolhapurचं दर्शन होणार आहे. आपल्या मातृभूमीत जेव्हा आपण येतो ना आपण आणि आपल्याकडचा जो भाग आपण जेव्हा बघतो ना तेव्हा ती एक वेगळीच फिलिंग येते आणि तो एक वेगळाच आनंद त्या वातावरणातच तो किंवा त्या निसर्गामध्येच तो एक वेगळा श्वास आपण घेताना जाणवते की आपण आपल्या गावाकडे चाललो आहे, आपल्या भागाकडे चाललेलो आहोत. <laughs> आणि मंडळी आता मी निघाले आहोत Kolhapurामध्ये. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. आता तुम्हाला थोडंसं वेगळं दिसेल असेल बॅकग्राऊंड, तर मी आहे Kolhapurमध्ये. Kolhapurमध्ये आम्ही आलो. काय झालं काल असं माझी एवढी तब्येत बिघडली ना की खूप असं BP low झाला, इंजेक्शन घ्यायला लागलं, औषध गोळ्या, डॉक्टरकडे जायला लागलं मला. त्यामुळे काल असं मी येताना अजिबात शूट बीट केलं नाही. अशी बघा अजूनही तब्येत थोडी डाऊनच आहे. आता जस्ट पोचले मी आणि आलेलो आहोत. आणि soham म्हणतोय आता आई नाश्ता करायला काही नाही आहे आपल्याकडं, <laughs> मिरच्या बिरच्या, आणि तो तयार झाला आहे कॉलेजला जायला. आणि आता जाऊ बघू आपण नाश्ता करून तिकडूनच कॉलेजला जातो म्हणतोय. त्यामुळे आम्ही इथं काय खायला चाललो रे सोमो? डोसा. डोसा बघू मी जरासा खाईल, टेस्ट करेल. डोसा काय आमचा रेग्युलर घरात असतो, त्यामुळे डोसा काय विशेष आवडत नाही मला बाहेरचा. आणि आता जरा बरं वाटतंय. आणि सकाळी मस्त उतरलो आणि हनुमानजींचे दर्शन घेतलं. खूप छान मंदिर आहे रेल्वे स्टेशनला हनुमानजींचं. आणि आता आलेलो आहोत घरी. सामान बरंच होतं, 2 बॅगा होत्या माझ्याकडे, ह्यांच्याकडे एक बॅग होती. ह्यांनी गेलेले आहेत गावी आणि मी काही गेलेलं नाही. मी आले माझ्या लेकाकडं. <laughs> गावापेक्षा मला माझ्या सोमकडे येण्यात जास्त म्हणजे तो आनंद आहे. म्हटलं मी जाते सोमकडे, मी काही गावी येणार नाही आहे. असं काही जास्त सुट्टी नाही, 2-3 दिवसासाठी आलेलो आहोत, त्यामुळे रिटर्न जाणार आहे लगेच. असे ganpati येत आहेत. आणि मुख्य सांगायचं तर म्हणजे का आलो माहिती आहे का, यांचं काम होतं म्हणून ह्यांनी येणार होते आणि मी बसले रुसून की तुम्ही थोडं जाताय, मला घेऊन जात नाही, मी एकटीच राहते म्हणून. पण माझ्या लक्षातच नाही की ganpati आहे. <laughs> आणि मग गणपतीचं लक्षातच नव्हतं. मग रिझर्वेशन झाल्यानंतर म्हटलं अरे ganpati आहे, मग आता काय म्हटलं आता जायचं आहे परत रिटर्न. मग लवकर परत रिटर्नचं रिझर्वेशन केलं सोहमनं आणि मग आलेलो आहोत. अशा प्रकारे हे आमची kolhapur वारी झालेली आहे. चला मंडळी आता जाऊया, नाश्ता करूया आणि मग आल्यानंतर बघू स्वयंपाकच वगैरे काय असेल ते. <laughs> जरा केस कर की. आहे आमचा soham आणि हे सगळे कपडे बिपडे बिचाऱ्याने धुवून असे टांगवले तिकडं.
ते वरती वाळत घातलेले ते फक्त इथे आणून ठेवलं जरा ओलं झाले म्हणून.
हां, म्हणजे त्याचे मॉइश्चर निघायसाठी का?
मॉइश्चर निघायसाठी नाही, म्हणजे आता हात घाम वगैरे लागला जरासं ओलं होतंय की ते वाळायसाठी फक्त ठेवलेलं. ते धुतलेले वाळून झालेले आहेत. एक दोनच फक्त आहेत कपडे जे इथे ठेवले.
हां, ते दोरी अशी घातली ते ना, आणि फॅनच्या खाली थोडंसं मग पावसाळ्यात मध्ये बुरशी येते, तसंच आपण जर घडी करून ठेवलं तर ना रे.
म्हणून जरा वाळत घातलं. तसं ठेवलं की बुरशी येते इथं. इथं कसं
हां, इथं काय सगळीकडेच येते. मी पण Kolhapur आत मुंबईत तसं केलं आहे. आतले कपडे म्हणजे बाहेरचे कपडे आत ठेवायसाठी एक दोरी बांधल्या आणि त्याच्यावर फॅनच्या खाली एक दिवस राहिले की मग घडी करून ठेवते मी. चालायचं तसंच. आणि हे आमचं सामान, ह्या बॅगा आलेल्या आहेत. आणि पसारा काय नाही, बऱ्यापैकी आहे. सोमनं आमच्या ठेवले kitchen बिचन. तर हे आहे आमच्या सोमचं kitchen. हे पोरांचं म्हणजे एवढं राहायचं चालायचंच.
तिथंच माझं ते हे झालेलं आहे, <laughs> बाईकवाल्याने ठोकलेलं मला.
तर हे बाई इथं हां
इथं मी असा रस्ता क्रॉस करत होतो, पण तिकडनं येऊन त्यांना ठोकलं.
लागलं होतं सोमच्या आमचा ॲक्सिडेंट झाला होता इथं. शिस्तीत जायचं रे सोम इथनं. अरे तिथे मिळतो वे डोसा.
गाड्या बरोबर चालत.
तांदळाचा असतो ना, डाळ तांदळाचा ना? काय हो भाऊ, डाळ तांदळाचा डोसा असतोय काय रव्याचा?
डाळ, उडीद डाळ, तांदूळ, उडीद डाळ.
उडदाचा तांदूळ. सेट डोसा ना.
मार्ग.
आम्ही बेळगावच आहे हो. गरम आहे ना, छोटा छोटा खा. चांगले पण चव ना.
झाली भाग्यवंत. soham कॉलेजला गेला आणि मी येताना म्हटलं थोडंसं काहीतरी भाजी वगैरे घेऊन यावी, म्हणून आता भाजी वगैरे घेऊन आलेली आहे. थोडंसं क्लिनिंग पण करायचं आहे मला. तर मंडळी मी जाऊन कोथिंबीर, मिरच्या, कढीपत्ता असं आणलेला आहे. सोमकडे ऑलरेडी सिमला मिरची आहे, दही आणलंय, रवा आहे वाटतं इथं, मी बघितला नाही, रवा आणावा. आणि पोहे आणि हे तेजांबरी आहे, पितांबरीसारखं आपलं. Kolhapur आत आल्यानंतर थोडंसं बरं वाटतं, थोडं फ्रेश वाटतं, इकडचं वातावरण थोडं फ्रेश असल्यामुळं. आणि डाय पण केला नव्हता मी केसांना, ह्यावेळेला डाय आणला आहे, म्हटलं इकडं लावून घ्यावा. पोहे पण आणले, थोडंसं लावून घेते व्यवस्थित आधी. फक्त पसारा झालाय, कुठून सुरुवात करावी कळून झाली मला. आहे सगळं नीट क्लीन तर आहे, पण फक्त करायचं आहे. थोडंसं पुसून घेऊन व्यवस्थित लावते. चला तर मग आता करूया क्लिनिंग मोड ऑन, कारण क्लिनिंग मोड ऑन केल्याशिवाय बाकीची काही कामं होत नाहीत. आणि असं तर इथं काही असं धूळबीळ काही जास्त नाही आहे, पण इकडं तिकडं पसारा पडला आहे, सामान जिकडं तिकडं आहे, म्हणजे सगळं व्यवस्थित त्यानं स्वच्छता करून ठेवली होती मी येते म्हणून असंही ठेवतोच तो क्लीन थोडंफार, पण थोडं पोरं राहतात म्हणजे तेवढं चालायचंच, कारण की आपणच इतका कंटाळा करतो घरात आणि त्यांना मग कॉलेज हे सगळं करून घरात kitchen चं करायचं म्हणजे कंटाळा येतोच. तरी पण आमचा soham करतोय सगळं, पाणी बिनी भरा, बाकीचं सगळं चाललेलंच असते, भाज्या आणा आणि त्यात निवडून ठेवा, ह्या भानगडी थोडं पोरं करायला कंटाळतात, भांडी बिंडी घासायला. आणि असं सामान घेतलेल्या ठिकाणी ठेवत नाहीत, घेतात ते मग तिथंच ठेवायचं आणि मग खूप असा पसारा होऊन जातो आणि मग एक आठवड्यातून एक दिवस असा आवरायचं, असं मग ते करत करत की नाही <laughs> एकदा पसारा झाला की तो खूप पसाराच होतोय, अशी गत आहे ही पोरांची. त्याच्यामुळं म्हटलं आता सगळं आहे ते सगळं मागं पुढं थोडं झालेलं आहे आणि जे जे काही खराब झालं आहे म्हणजे काही सगळं पॅक रूम असल्यामुळं की नाही इथं सगळं बऱ्याच सामानांना अशी बुरशी आलेली आहे आणि ती बघून आल्या आल्या मला असं करमन झाले, म्हटलं कधी एकदा क्लिनिंग करेल मी आणि ते सगळं सामान, पिशव्या, सगळं कागदं जे काही असेल ते केव्हा एकदा फेकून देईल असं झालं आहे. आणि kitchen मध्ये आता स्टार्ट केलं मी kitchen मधून, म्हटलं जेवढं चांगलं आहे ते सगळं खालती पण सगळं क्लीनच होतं, फक्त मी की नाही अरेंज केलं इकडचं तिकडं आणि जे कशात काही एखादा मसाला खराब झाला असेल किंवा एखादा काही खराब झाला असेल ना तर ते फक्त फेकून देणार आहे. इथं जर दाखवत बसले ना तुम्हाला तर बापरे हे किती तासाचं माझं हे क्लिनिंग आहे, खूप म्हणजे 2-3 तासाचं माझं हे क्लिनिंग आहे. एवढं सगळं जर शूट करत बसले तर मग माझं काहीच काम होणार नाही. आणि तुम्ही बघू शकता केवढी सगळी कागदं, खूप सारे आलेले पार्सल्स आणि त्यांचे बॉक्स, ते सगळे त्यांना असेच टाकून दिलेले आहे. वरचं सगळं काढलं मी, वरचं परत सगळंच हे जे तुम्हाला वरती सेल्फ दिसत आहेत ना, त्याच्यावरती सगळं धूळ बीळ वगैरे सगळी काढून घेतली धूळ आधी. आणि मग जे सामान होतं ना ते सगळं सरकवून सरकवून त्याच्या खालची धूळ सरकवून परत एका बाजूला सरकवून असंच झाडून घेतलं पूर्ण आणि कचरा घेतलेला आहे. तर नेहमी तुम्हाला एक सांगते की जेव्हा पण आपण असं कचरा टाकतो ना, तेव्हा असं जेव्हा जे पार्सल येतात त्याच्यावरती जो आपला ॲड्रेस किंवा आपला फोन नंबर असं काही असतं ना, ते सगळं व्यवस्थित नीट बघून तर ते फाडून वगैरे काढून ना फाडून टाकायचं, असंच टाकायचं नाही. बऱ्याच ठिकाणी त्यांचा गैरवापर होतो असं ऐकलं आहे मी, त्यामुळे नेहमी आम्ही तसंच करतो. एखादा बॉक्स काही टाकायचा असेल तुम्हाला, म्हणजे तुम्ही बाहेरून तुम्ही ऑनलाईन काय मागवलं असेल ना, तर त्याच्या वेळेस ॲड्रेस वगैरे सगळं फाडून टाकायचं. आणि इथे एक दोन कागदं होती, ती काय माझ्याच्यानं फाटेनाच झालेली, <laughs> म्हटलं नंतर काढावी ती, म्हणून ती एका बाजूला मी करून ठेवली. दोनच होती आणि त्याच्यावरचं जे प्लॅस्टिक होतं ना ते असं काही कापत नव्हतं, मग ते म्हटलं कात्रीनं कापावं. खूप हार्ड प्लॅस्टिक होतं त्याचं. आणि बाकी ते सगळं मी व्यवस्थित कचऱ्यात नेहमी की नाही बऱ्याच वेळेला असं सामान जातं आपलं, काही महत्त्वाचं कागदपत्र पण असतात, कधीतरी झाडताना आपण लक्ष देत नाही, त्यामुळे नेहमी कागदपत्र सगळं व्यवस्थित जेवढा आपण कचरा आपण टाकलं असतो प्रत्येक कागदान कागद वाचून व्यवस्थित तो सगळा बघायचा, काय महत्त्वाचं असेल नसेल. कारण की बऱ्याच वेळेला होतं आपलं, आपण गडबडीमध्ये की नाही सगळं वाटतं सगळंच खराब आहे म्हणून आपण कधी कधी बघत नाही. बऱ्याच लोकांचे दागिने पण गेलेले आहेत बरं का कचऱ्यातनं, कधीतरी कुठंतरी बाथरूममध्ये ठेवलेलं असतंय आणि मग ते असंच टाकून दिलं जातंय. कधीतरी होतंय असं बरं, म्हणजे नाही असं होत नाही असं नाही, चुकून होऊ शकतंय, आपली चूक व्हायला काही वेळ लागत नाही. आणि बरेच असे हे कागद Kolhapur आत की नाही ओला कचरा सुका कचरा वेगळा करतात हे मला माहीत नव्हतं, पण जेव्हा मी हा कचरा बाहेर ठेवला होता आणि ओला कचरा आपल्या डस्टबिनमध्ये होता आणि जेव्हा गाडी आली 2 दिवसांनी तेव्हा मला समजलं की ओला कचरा आणि सुका कचरा इथे वेगळे. तसं तर सगळीकडेच आहे, तसं ते कोणी पाळत नाही आपल्या भारतामध्ये, पण Kolhapur आत चांगलं आहे ते. तुम्ही जरी हे केलं असेल तर जेवढं जिथं कचरा म्हणजे सगळा जो मिक्स कचरा असतो तो वेगळा टाकायचा सेक्शन आहे त्यांचा. हे सगळं आता मी झाडून घेतलं आहे, आता हे पुसून पण घ्यायचं आहे. मुख्य तर की नाही soham आमचा जेवायला येतो 1-1:30पर्यंत येतो तो, तेव्हापर्यंत मला स्वयंपाक पण करून घ्यायचा आहे. त्यामुळं आणि आवरायचं पण अजून आंघोळ बाकी आहे, कपडे बाकी आहेत. कपडे काय सगळे धुणार नाही मी, जेवढे ओले वगैरे आहेत तेवढेच धुणार आहे आणि बाकीचे मग तो म्हटलं आल्यानंतर बघू. आणि तुम्ही बघू शकताय केवढा सगळा कचरा धूळ झालेली आहे, सगळं मी आता बाहेर ठेवून दिले. अशा प्रकारे Kolhapur आत येऊन ganpatiची सगळी क्लिनिंग झाली. तर मंडळी असं थोड्या फार मी आवरून घेतलं आहे, सगळं वरती पण थोडंसं क्लीन करून झाडून परत लावले सगळं सामान. कपडे तर राहणारच. इकडे सगळं हे माझ्या बॅगा आहेत आणि देवबाप्पा पण स्वच्छ केले, फक्त दिवा स्वच्छ करायचे. ganpati बाप्पा आणि आता जाऊया kitchen मध्ये. kitchen मध्ये दिवा केवढा खराब झाला आहे, केवढा घाण झाला आहे बघा. पोरं कुठं करतात म्हणा. आणि इकडचं पण केलं थोडं. ते फ्रूट घेऊन आलो आहे आम्ही येताना. आणि हे सगळं बटाटे, कांदे, लसूण सगळं व्यवस्थित लावून ठेवलं. ते भांडी वगैरे, पाण्याचं पाणी विकत आणतोय तो प्यायचं. अशा प्रकारे केलेलं आहे मी थोडंफार क्लिनिंग. तरी 1-1.5 तास लागला मला हे सगळं करायला. आता 11:30 वाजले, 1.5 तास का, 9:30ला आली मी, तेव्हापासून चालू आहे माझं. चालायचं आता स्वयंपाक पण करायचं आहे, आंघोळ करायची आहे, बाकी सगळं काम बाकी आहे. तर अशा प्रकारे सगळं काम आवरून, आंघोळ वगैरे करून, स्वयंपाक वगैरे करून झालेला आहे, बघू शकताय. आता की नाही बाजूचे त्यांचे जे घरमालक आहेत ना त्यांच्याकडे गेले आणि म्हटलं भाकरीचं पीठ आहे तर द्या 1 किलोभर. मग त्यांच्याकडून आणले मी पीठ, हे डबा भरून दिले. चपातीचं आहे पीठ सोमकडं, म्हटलं खरडा बिरडा बनवलं आहे आणि काय काय बनवलं आहे तुम्हाला दाखवते मी सोमसाठी. जे काय होतं माझ्याकडे भाज्या अवेलेबल तेच बनवलं आहे. आणि म्हणजे पोरांसाठी बनवायचं म्हणजे एक वेगळा उत्साह <laughs> येतोय माझ्यामध्ये. काम खूप होतं, खूप साफसफाई होती, इतका कचरा इतका कचरा काढला इथं की नाही. कसं पॅक राहते रूम, तो ज्या दिवसभर नसतोय, त्याच्यामुळे की नाही इथं हवा पण जास्त खिडक्या नाही आहेत, त्यामुळे की नाही असं बॉक्स जे होते ना सगळ्यांना असं बुरशी बुरशी आलेली, काय सांगू आता, खूप पसारा झालेला. आता स्वयंपाक काय केला तुम्हाला दाखवते, तो येतोयच तो थोड्या वेळामध्ये. तर ही आहे भेंडीची भाजी, थोडीशी भेंडी होती उरलेली तिकडं अंबरनाथला, ती तव्यामध्ये केली मी. आणि सलाद, अयो हे टाकायचं राहिलं. आणि कुकरमध्ये भात लावला होता, खाली पाणी झाले ते विसरले, थोडासाच भात केला आहे त्याच्यापुरता. आणि हे ताक आहे, फ्लावरची भाजी, फ्लावर बटाटा, आणि हे आपलं वरण आहे. मला असं दाट वरण आवडतं, पाणी पाणी वरण आवडत नाही, त्यामुळे थोडंसं असं दाटसर केलं. त्याला पण असंच आवडते, सोमला पण आमच्या. चला आता भाकरी करून घेते. मस्त त्यांनी पीठ दिले, त्यांच्या घरची ज्वारी आहे. आणि मैत्रिणींनो हा केला आहे खरडा, ह्याच्यामध्येच आहे, नंतर काढेल आता. मग छान भाजून मिरच्या वगैरे करून घेतला आहे. आता भाकरी करून घेते, तवा ठेवला आहे.
किती वाजले सुमू? 1:30 वाजला, 1:15 वाजून 5 मिनिटं झाली. आता ठेव ना, बाहेरच चालतंय.
ओला पडतंय, पाऊस पडतोय, पाणी पडतंय.
दूध आणलास? मग थोडंसं वाटतंय काय क्लीन घर? वरती तिकडं इकडं देवघर वगैरे सगळं स्वच्छ केलं मी, माहीत आहे. किती वेळ लागला, किती तास. कचरा बघितलास काय बाहेर?
हा कचरावाला झाला नाही ग.
जरा एकदा नाही नाही एक झलक मारून येत तो कचरावाल्याचा राहू दे रे. <laughs>
ते सगळं अगं हे का टाकले?
ते वय आता धुवून घेते. आता तू जातोस ना तिकडं बाथरूममध्ये, ते कशाला म्हटलं वापरत पण नसेल तू म्हणून दिलं टाकून मी.
नाही मग ते काय बात ऊन आहे बाहेर केवढं.
एवढा घामाघूम कशाने झालायस? हां ऊन होतं आहे बघा, ऊन पडलं आहे आज चांगलं इकडं. आणि मी की नाही soham भाकरी करणार आहे, भाकरीचं पीठ मागून आणलं मी.
हम्म.
ते बाजूचे आहेत ना आपले मागले त्यांच्याकडून 2-3 भाकरी करते है ना. भाकरीच सारखं नाही याच्यावर नीट.
भाकरीसोबत खालचं पण सरकतं.
हे ते आता त्यांचं पीठ थोडं जाड आहे ना.
हम्म. त्या तव्याचा काय वापरच नाही मला मी <clears throat> वापर.
भाज्या वगैरे कधीतरी करायची, भेंडी भेंडीची.
हा मग तेच भेंडी करायला किंवा शेंगदाणे भाजायला वगैरे वापरतोय.
त्यांचं घरचं पीठ आहे ना हे, ज्वारी गावठी असणार रे ते.
हम्म, हम्म.
ते आपण विकत आणतो तसले नाही. थोडं वेगळ्या पिठाची भाकरी आपल्याला जमत नाही ना, थोडं जाड पीठ आहे, पण दिलं त्यांनी ते महत्त्वाचं. भाकरी असं छान अशा जळलेल्या व्हायला नाही पाहिजे, साध्या पांढऱ्या शुभ्र व्हायला पाहिजे.
हम्म?
आणि या कट्टा खूप छोटा आहे, उंचीला खूप मोठा आहे सोमासा ना.
होय.
आणि माझं केवढंच हे होला, असं असं पाय वरती करून मला ते फोडणी बघायला लागली मग.
<laughs> मला पण तसं बघायला लागतंय.
तुझी एवढी हाईट आहे तर तुला तेवढं बघायला लागते, मला केवढं बघायला लागेल मग. असं पाय वरती करून की नाही चपात्या भाकरी फोडणी असं हे करायला लागते. हां हे काय सरकना झालंय. हां हे भाज्यांच्या अशा पिवळसर चपात्या होतात, भाकरी होतात. आपल्याकडे अशा पांढऱ्या शुभ्र कसे होतात.
काय टाकायला नाही ना भाकरी?
आहे की.
आमचं soham म्हणतोय, मी म्हटलं भाकरी टाकायला काय नाही, चाळण आहे, सगळं आहे, काय नाही, काय पाहिजे सांग म्हणतोय. बघू आता ही जरा कशी झाली. ती पहिली भाकरी होती, फुगलीच नाही. लहानपणापासून म्हणजे 5वी 6वीपासून स्वयंपाक करते मी आणि माझी भाकरी फुगणार नाही असं होणार नाही. <laughs> म्हटलं आता बघते ही. तर अशा थोड्याशा त्यांची मला वाटते हे ज्वारी नाही आहे, मग गावाकडे म्हणतात ना जोंधळे, ते आहेत, त्याच्यामुळे थोड्याशा अशा पिवळ्या अशा भाकरी होत आहेत. आणि थोडंसं म्हणजे जाड असं काय म्हणतात त्याला, जाडं थोडंसं पीठ आहे, पण छान अशी मस्त फुगली भाकरी. आणि आता मी जेवणार आहोत. छानसा असा खरडा केलेला आहे आणि मस्त अशा भाकऱ्या फुगल्या, मग छान झाल्या. 3च केल्या होत्या मी, त्याच्यासाठी 2 आणि माझ्यासाठी एक थोडासाच भात केला. भात काय मी खाणार नाही आहे. आणि आता हे आहे. आणि की नाही भाकरी थोडीशी अशी पातळ असलीच की मग ज्वारीची भाकरी थोडीशी चांगली भाजते आणि थोडंसं बारीक गॅसवरती भाजून घ्यायची, नाही तर कच्ची राहण्याची जास्त शक्यता असते. तर मंडळी हे आहे आमच्या sohamचं ताट. हे घ्या आईच्या हातचं जेवण. किती दिवसांनी, बऱ्याच दिवसांनी सोमू,
बऱ्याच दिवसांनी म्हणजे
2 महिने, जुलैमध्ये आलास ना?
कधी आलेलो मी? जुलैमध्ये आलेलो ना, एक महिना झाला की.
पूर्ण जुलै आणि ऑगस्ट रे.
जुलैच्या स्टार्टिंगला आलो, 8 जुलैला ना तिकडे आलो मी.
हां, म्हणजे झाले की 2 महिने होत आले आता.
हा,
चला जेवा, आता थंड होते गरम गरम. केवढं बाबा कपडे बिपडे पण धुतले, माझं पुरेच होऊन गेलं.
त्याचा झाडू पोछा नाही कशाला मारलेला होताच की आधीपासून.
पण कपडे पण धुवायला सवय नाही ना रे आता.
मी माझे धुतले असते की, मी दोनच होते ना माझे.
नाही, असू दे, अजून एक बकेट टब भरून आहेत, फक्त ओले जेवढे होते ना तेवढे धुतले मी.
ते काल रात्री आंघोळ केले तेव्हाचे होते, आतमध्ये होते ना ते.
हां,
ते काल रात्री आंघोळ केले त्याच्या तेव्हाचे होते.
असू दे, राहून दे, घ्या, चालायचंच. आई येते म्हणजे कुठली पण पोरं तसंच. खरड्यामध्ये दही घालून खा बाळा. चांगली झाली भाजी, मीठ बीठ बरोबर आहे
जरा मीठ कमी झालंय.
भाजीत? जरा ते का ना,
बरोबर आहे ते.
जरा दही घेऊन खा, छान लागतंय खरडा वगैरे.
भेंडी आणि आत्ता आणली तिकडनं.
नाही रे, जराशीच भेंडी मी अंबरनाथला आणलेली, पण ती काय मला तिथं संपली नाही आणि ती फ्रीजमध्ये तशीच राहिली. मी येताना बघते तर फ्रीजमध्ये अरे भेंडी. आता म्हटलं जाऊ दे, भेंडी आणि फ्लावर जो होता ना उरलेला तो घेऊन आलो इकडं.
म्हटलं आल्यावर तर भाजी काय आणि कुठं करत बस. आणि ते भाजी पण काय नव्हती, मी जिथं गेलते ना तिथं फक्त मिरच्या कोथिंबीर असलं होतं.
किराणा दुकान आहे ते, पण तरी ठेवतात असं.
हां हां
ते पहिलं किराणा दुकान इथं बघितलंय Kolhapur आत जे कांदा आणि बटाटा ठेवतंय.
हां, इथे मिळत नाही.
इथं कांदा बटाटा म्हटलं की भाजी मंडीत जावा म्हणतात.
मुंबईचे सगळे आपल्याला ती सवय झाली आहे. <laughs>
बरं आहे तरी. म्हणजे अजून एक तिकडं पुढं दुकान आहे, तिथं असे ते बटरचे क्यूब असतात ना, 10-10 रुपयाला एक क्यूब मिळतोय. ते बरं पडतंय ना, दोन क्यूब आणायचे भरपूर होते 20 रुपयाचं, मोठं 100 ग्रॅम आणण्यापेक्षा.
कधीतरी पावभाजी केली तरी एक 10 रुपये जाणे आणणे बास झाले. चला मंडळी, आता मी पण जेवते आणि soham जेवायला बसते. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये उद्याच्या किंवा आजच्या नंतरच्या, बघू कधीच्या, <laughs> पण नवीन ब्लॉगमध्ये. तो पण सगळ्यांना बाय बाय.